आपली जी एक आदिवासी संघर्ष समिती समजा असं म्हणायला काय हरकत नाही. आदिवासी संघर्ष समितीच्या वतीनं आज या ठिकाणी एक ठिकाणी आपला मिटिंगचा कार्यक्रम ठेवण्यात आला. कार्यक्रमाचा उद्देश सर्वांना आपल्या आदिवासी बांधवांना माहीतच आहे. आपल्यावर एक काळ आलेला आहे आणि त्या काळाला कसं परतवायचं हा याचा उद्देश आहे की जे बंजारा समाज असो, धनगर असो, आता पुन्हा वंजारी म्हणाले की आमच्याला आम्हाला आदिवासीची सवलत द्या. म्हणजे आपण एवढे बोर्ड आहेत, एवढे आवडत येते की सगळ्याला वाटतं की आम्हाला आदिवासी सवलत द्या, आदिवासी समाजाला तुम्ही घ्या. तर अशा या विषयावर आपण आपली समिती, आपला समाज थोडं संभ्रमात आहे. याकरता आपण आज या ठिकाणी मिटिंग घ्यायला आपली मिटिंग सर्व मुद्दे सर्वांना माहीतच आहेत की आता जसं आपल्या जसं त्यांच्या समाजाचा बंजारा समाजाचा मेळावा इथं होणारच आहे, त्याच्या तोडीस तोड आपला समाजाचा कसा मेळावा सक्सेस होईल, म्हणजे सक्सेस करण्याच्या दृष्टीने कसं आहे, साम दाम दंड या सर्व गोष्टीचा आपल्याला हे वापरावं लागेल. आणि माझं एक मत आहे की सर्व जे आपले काही कर्मचारी लोक आहेत त्या कर्मचारी लोकांकडून थोडीफार वर्गणी देणगी तुम्ही घ्यावं. आणि आपले जे काही पदाधिकारी लोक आहेत ते पदाधिकारी लोकंसुद्धा उदार अंतःकरणानं देणगी द्यायला पाहिजे, आपलं लोक करायला पाहिजे की जिथे काही शक्य होत नसेल तिथून गाडी आणा, काही व्यवस्था नाही तर कमी डिझेलची व्यवस्था, असं केलं तर आपले जास्तीत जास्त लोक गोळा होतील आणि एक भव्यदिव्य चांगल्या प्रकारचा आपला एक मोर्चा सक्सेस होईल, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. कारण याच्याशिवाय पर्याय नाही. आणि आपल्या लोक तेवढे सक्षम नाही तर ते तर आपण करूच, पण एक माझं समजा आणि जाण्याचं आपण असं वाटलं की ज्यांचे आपला मोर्चा आठ दिवस ठेवायचा तर दहा दिवस ठेवा, दोन चार दिवस लेट ठेवा, पण प्रत्येक तालुक्या ठिकाणी आपण सगळ्या मंडळींनी गेलं पाहिजे. असं नका समजू की तालुक्या समिती तयार नाही, आपण इकडं तिकडं तिथं जाणे असं नाही, पण एक चर्चा विनिमय आणि सगळ्याला समजलं जातं. आपल्या सगळ्या भेटीगाठी होतात. त्या दृष्टिकोनातून हे थोडंसं लेट ठेवलं तरी चालेल, परंतु लेट पण कार्यक्रम लेट असं चांगला व्हायला पाहिजे, अशी माझी एक इच्छा आहे.